Hello everyone, my art world चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघतोय jewellery box बघणार आहोत. कार्डबोर्डपासून वेस्टेज त्या आपण jewellery box बघणार आहोत. तर चला बघूया काय काय लागणार आहेत वस्तू आपल्याला. ठीक आहे, मी तुम्हाला यांची मेजरमेंट सांगते. मी स कार्डबोर्ड घेतलेलं आहे. फोर सेंटीमीटर सर्कल दोन घेतलेली आहेत आपण, म्हणजे पाच डायमीटर असलेली ही दोन मोठी सर्कल मी कट करून घेतलेत. चारची दोन आणि पाचची दोन अशी दोन आहेत. त्यानंतर आपण एक पट्टी कापून घेतलेली आहे, अशी तेरा इंच आहे, तेरा इंचाची पट्टी आहे. आणि त सेंटीमीटरमध्ये हवं असेल तर थर्टी थ्री सेंटीमीटरमध्ये आहे. थर्टी थ्री सेंटीमीटर आपल्याला पट्टी कट करून घ्यायची. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने काय पण मेजरमेंट घेऊ शकता. काय एक पाचचं सर्कल घ्यायचं आहे आपल्याला आणि एक घ्यायचं आहे छोटं सर्कल जे बेस बनणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, मोठं सर्कल इथे ठेवून द्यायचं आहे आणि छोटं आपल्या हातात घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला ग्ल्यू अप्लाय करून घ्यायचं आहे आणि बरोबर सेंटरमध्ये मोठ्या सर्कलवर सेंटरमध्ये स्टिक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे क्लिप लावून सोडून देऊया आपण स्टिक व्हायसाठी. ठीक आहे, तर आता हा वाला स्टिक झालेला थोडा. आता याच्यावर काय करायचं ते बघा. ही जी पट्टी आपण कापली होती तिला आपण इथे अटॅच करून घेणार आहोत त्याच्यावरती. नंतर एक्सेस पार्ट आहे ना तो कट करून घेऊया आपण आणि अशा प्रकारचा एक डब्बा आपण तयार करून घेणार आहोत. जे एक्सेस होतं ना याच्यामध्ये ते आपण कट करून घेतलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ग्ल्यू घ्यायचा आहे आणि ह्याला ना असं स्ट्रॉंगली खेचून चिकटवून घ्यायचं आहे. आणि हाच ग्ल्यू तुम्ही तळाला लावला तर जास्त चांगलं आहे, कारण ह्याच्याने काम खूप सोपं होतं. तर हे बघा, हे लीड आहे ना आपलं, हे तर रेडी झालेलं आहे आणि एक डब्बा पण रेडी झालेला आहे. वरती या डब्यावरती ना आपण याला स्टिक करून बघूया कसं दिसतंय. तर परफेक्ट बसलेलं आहे. आपल्याला ही बॉर्डर कट करून घ्यायची साईडची. तर इथपर्यंतच आपलं काम कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, मी याचं लीड बनवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला पूर्ण ना व्हाईट कलरचा वॉश द्यायचा आहे. ठीक, सफेद कलरचा वॉश देऊया आपण याला. तर याला ना व्हाईट कलर कोट करून झालेला आहे खाली. ठीक आहे, तर हे बघा, मी सगळ्या आत बाहेर आणि सगळ्या साईडला व्हाईट कलर करून घेतला आहे. झाकणसुद्धा आपण लीड पण दोन्ही साईडने कलर केलं आहे. ठीक आहे, तर त्याला सुकू दे, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. तर त्याआधी मी तुम्हाला तर आपण याच्यावर काम करूया.
हे थोडं सुकलेलं आहे, थोडंसं किंचित ओलं आहे, एकदम किंचित, म्हणजे हाताला पण लागत नाही कलर असा. ठीक आहे, तर आपण आहे ना पहिले काय करूया, तुम्हाला मी दाखवतो. हा डेको डेकोपॅच नॅपकिन आहे. तुम्ही क्राफ्ट शॉपमध्ये जाल ना, त्यांच्याकडे हे सहज अवेलेबल असतात. ही पूर्ण पट्टी आपल्या बॉक्सच्या साईजची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथून कट करून घेऊया. या इथून जिथे रिकामा भाग आहे ना, जिथे फुलांची तुमची हे रेंज संपते, तिथून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पाणी आणि ब्रश वापरून पण करू शकता, पण मला तसं नको आहे, कारण मला हाफमध्ये पूर्ण हवं आहे, म्हणून मी बेसला व्हाईट कलर दिला आहे. का तर त्यामध्ये आपला पेपर चांगला मर्ज होऊन जाईल. आपण हे कट करून घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते पेपर कसा खुला करायचा आहे. या पेपरला ना दोन पेपर असतात, कुठल्या कुठल्या पेपरला तीन पण असतात दोनच्या ऐवजी. तर तुम्ही ते बघून घ्या. पहिल्या दोन लेअर काढून टाकायच्या. हे पातळ पेपरची ही त्याच्यावर चिकटले आणि ही दुसरी. तर आपण बघूया, या दोन्ही लेअर आपण काढून घेतोय कदाचित, आणि हा पातळ पेपर आपण यूज करणार आहोत. तर आपण बघितलं याचे तीन लेअर तीन लेअर असतात. एक मेन पेपर असतो आणि दोन टिश्यू पेपरच्या लेअर असतात. त्यातला एक मी काढला, एक अजून बाकी आहे. आणि त्याशिवाय आपण मॉडपॉचचा यूज करणार आहोत. हे बघा, कलर पण ड्राय झालेला आहे, हा व्हाईट कलर मारलेला. दोन ब्रश लागतील आणि एक आपल्याला हे लागेल प्लॅस्टिक. प्लॅस्टिक तुम्ही कुठलंही घ्या प्लेन. तर आपण कामाला सुरुवात करूया. आपल्याला एक लेअर मी काढली आहे, एक अजून आहे, ती सुद्धा काढून घेणार आहे मी. ठीक आहे, आणि ही शेवटची लेअर आहे. आता आपण मॉडपॉच घेऊया. मॉडपॉच काढून घेतलेलं आहे. याचे एक कोटिंग करून घ्यायचे आपल्याला. दहा वेळाला उचलायचा प्रयत्न नाही करायचा, एकदाच लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर ना हळूहळू हलक्या हाताने किंवा जर तुम्हाला प्लॅस्टिक उचलायला प्रॉब्लेम नसेल तर तो पटकन प्लॅस्टिकने ह्याला बसवायचा आहे. फॅन बिन बंद करून टाका, कारण काय हा पेपर खूप हलका असतो तर तो हवेत उडत राहतो आणि खूप नाजूक काम आहे, हलक्या हाताने करा. तर प्लॅस्टिकची शीट जी आपण घेतली आहे ती अशी ठेवायची आपल्याला आणि ना प्लेन घट्ट बसवायचा पेपर. ठीक आहे, हे बघा, एकाच साईडने याला आपल्याला पुश करत जायचं आहे. मिऱ्या नाही पडल्या पाहिजेत पेपरवरती, त्यासाठी आपण प्लॅस्टिकचा वापर केलेला आहे. आणि एक्सेस पेपर आहे ना हाताने काढून घ्यायचा आहे. बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, मॉडपॉजला घ्यायचं आहे आणि याच्यावरती कवर करायचं आहे.
एकाच दिशेने करा, उलटं सुलटं फिरवू नका. कुठल्याही एअर पॉकेटात ना राहिलं नाही पाहिजे त्याच्यावरती. असं प्लेन बसवायचं आहे, बघणाऱ्याला वाटलं पाहिजे की पेंटिंग केलेली आहे. अलगद एकाच दिशेने आपल्याला याला फिरवायचं आहे. एकदा बसवून घेतलेलं आहे आपण प्लॅस्टिकनी, झालेलं आहे बघा, दुसरा कोट झालेला आहे माझा कंप्लीट. तर आता ना याला ड्राय होऊ दे, तोपर्यंत आपण याचं लीड आहे ना ते बघूया. तर याच्या लीडला ना आपल्याला एक प्लेन कलर करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे पेस्टल कलर आहे, पेस्टल कलर यातला कुठला कलर एक निवडायचा आपल्याला, त्याच्यामध्ये तर आपण पिंक कलर घेऊया. त्याचा दुसरा कोट करूया आपण. तर ना आता आपण थोडं पुढे बघूया व्हिडिओमध्ये काय करू शकतो, पण थोडंसं डेकोरेशन आपल्याला करायचं. तर आपण जी ही वेणी बनवलेली होती ही बघा, सुतळीपासून साधी आपण वेणी बनवतो ना केसांची, तशी वेणी बनवून घ्यायची आपल्याला. आणि आता याला स्टिक करूया आपण. हे लायटर आहे, आपल्याला काय करायचं आहे, ही जी वेणी आपण बनवली ना हिला हे करून घ्यायचे, जाळून घ्यायचे. असं काम करताना कोणतरी जर तुम्ही लहान असाल तर मोठ्यांना बरोबर ठेवा, आणि मोठे असाल तर थोडी सावधगिरी बाळगा. चुका सगळ्यांच्या हातून होतात, पण या सुधारण्यालायक नसतात. मग असं सगळ्या साईडने आपल्याला फिरवून फिरवून जाळून घ्यायचं आहे. एखादा टिश्यू पेपर घ्या आणि पूर्ण असं लपेटा रशीला आणि खेचून घ्या खाली, म्हणजे जिथे जिथे काळं लागलं असेल ना ते जरा क्लीन होईल. ठीक आहे, असं केल्याच्या नंतर आपल्याला पुढे वळायचं आहे. हे बघा, आता इथपर्यंत आपल्याला कटिंग करून घ्यायचे जिथून आपण स्टार्ट केलेले. ठीक आहे, एकदा तुम्ही ही बसवलं ना की हे करून घ्या, सरळ करून घ्या. आता याला ड्राय होऊ दे. हीच रशी आपल्याला इथे लावायची. हा बेसिक एक साधा बॉक्स आहे, jewellery box म्हणा तुम्ही. यात तुम्ही काही पण ठेवू शकता, तुमच्या इम्पॉर्टंट वस्तू असतात काय त्यात तुम्ही यात ठेवू शकता. त्यानंतर एक काम अजून करायचं आहे, ही मोत्यांची माळ आहे, म्हणजे हाफ कट मोती जे स्टिक केलेले असतात ना ते उचलून आपल्याला फक्त अशी स्टिक करत जायचे. हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला ना असे मध्ये मध्ये हे मोती स्टिक करून घ्यायचे आहेत. कुठे पण लावा तुम्ही.
तर हे बघा, आपण इथे वरती पण डिझाईन बनवून घेतलेली याची. जरा वेळ सुकू दे, त्यानंतर आपण बघूया काय करता येतं अजून. आता एक शेवटचं काम बाकी आहे आपलं. हा मोती आहे ना, तो मी पहिले चिकटवलेला, आत्ता चिकटवूया आपण. तो काढला मी कारण कलर करायचा होता. आता चिकटवून घेऊया. बरोबर सेंटरला याला स्टिक करायचं आपल्याला. ठीक आहे, तर आता याला ना आपल्याला स्टिक होऊ दे, त्यानंतर मी तुम्हाला याचा पूर्ण लुक दाखवते. तर जरा इकडे बघा, हे जे झाकण आहे ना, आपण लीड बनवलं आहे, याच्या इथे आपल्याला मास्किंग टेप लावून घ्यायचे. एक लावले मी पहिले, अजून एक लावून घेऊया. अर्धी आतमध्ये आणि अर्धी बाहेर. ठीक आहे, अशा प्रकारे बसवल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही आहे ना लेस आहे, लेस आहे ही एक प्रकारची, हिला आपल्याला या लीडच्या कॉर्नरवरती स्टिक करायची. इथे, इथे नाही, इथे बरोबर इथे आणून कट करून घ्यायचं आपल्याला. हिचे सेटलमेंट करून घ्यायची बरोबर सेट, एकदा एखाद जिथपर्यंत तुम्हाला हवी आहे तिथपर्यंत व्यवस्थित तिला बसून घ्या. त्यानंतर क्लिप लावून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपला jewellery box छोटासा तयार झालेला आहे, रेडी झालेला आहे. अशा प्रकारे आपण हा छोटासा jewellery box बनवण्याचा प्रयत्न केला होता. तुम्हाला आवडला असेल, नक्कीच आवडला असेल तर तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि चॅनलवरती येऊन फुल चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. असं ज्वेलरी बॉक्स बनवून तुम्ही कोणाला गिफ्ट करू शकता. तुम्हाला जे कोणाला गिफ्ट करायचं असेल तर तुमच्या हाताने बनवलेली वस्तू तुम्ही देऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या स्वतःसाठी सुद्धा तुम्ही रेडी करू शकता. असाच jewellery box तुम्ही घरी बनवून बघा आणि चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर येऊन शेअर करायला विसरू नका. चॅनलला व्हिजिट करा चॅनलवरती आणि सर्व व्हिडिओ पहा, फुल वॉच करा व्हिडिओला, म्हणजे तुम्हाला पण घरी अशी छान छान क्राफ्ट बनवता येतील. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.